हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. म्हणजे आज मुलीचा बड्डे आहे, तर तो सेलिब्रेशन करण्यासाठी तयार झालेली आहे माझी बड्डे गर्ल. आम्ही जात आहे हॉटेलला आणि तिचा बड्डे सेलिब्रेशन करणार आहेत आम्ही बाहेरच फॅमिलीसोबत. तर बघा, आम्ही आलेलो आहे हॉटेलला. सगळं तिच्या म्हणजे मनावरतीच, हॉटेल बुकिंग म्हणा किंवा डेकोरेशन म्हणा किंवा केक वगैरे सगळं सगळं तिच्या मनावरतीच, कारण बड्डे असतो त्या मुलांना स्पेशल फील झालंच पाहिजे, त्याशिवाय त्यांना बड्डे असल्यासारखं वाटतच नाही. हा बाहेरचा एंट्रन्स भाग आहे बघा. इथे मुलांना खेळण्यासाठी गार्डन वगैरे, जम्पिंग राऊंड वगैरे, गाडी असं आहे. आणि मुलांना पण कसं म्हणजे आनंद होतो की असं खेळायला असल्यावरती. हा बाहेरचा एंट्रन्स एरिया आणि ह्या मध्ये बघा असं आहे हॉटेल, एकदम हवेशीर आणि एकदम असं नैसर्गिक ठिकाणी असल्यासारखं हे डेकोरेशन बघा. गोल उलनमध्ये हे असं केलेलं आहे, वूड म्हणजे लाकडाचे बनवलेले आहे असे राऊंड राऊंड, खूप मस्त आहे. तर आम्ही ते बसलो, त्यात पण तिचे पप्पा नाराज झाले होते थोडक्यासाठी, कारण आमचं जे बुकिंग केलेलं होतं बड्डेचं, ते डेकोरेशन केलेलं ते सात वाजता बोलवलं होतं, पण आम्हाला साडेआठ पावणे नऊ झाले. त्यामुळे आणि दुसऱ्या ऑर्डर असतात बुकिंग केलेल्या, तर ते बुकिंग केलेलं जे होतं आमचं डेकोरेशन वगैरे, तर ते दुसरं नाव लावलं जातं. तर ते त्यांनी आम्हाला ते अरेंजमेंट करून दिली होती. काही नाही म्हटलं, हरकत नाही, चला, असतं होतं कधी कधी. आणि जिथं फुगे वगैरे लावून म्हणजे असं थोडंसं साधंच डेकोरेशन म्हणा केलं होतं, पण ते आम्हाला उशीर झाल्यामुळे तिथं दुसऱ्यांची बुकिंग झाली. कारण जास्तीत जास्त तुमचे अर्धा तास किंवा पाऊण तास, एक तास वाट बघतात, दोन दोन तास वाट नाही बघत. आणि हॉटेल कसं, हॉटेलच्या म्हणजे नियमच असतात काही. हे बघा, हे डेकोरेशन होतं केलेलं तिच्यासाठी, पण थोडक्यासाठी गेले. मलाही म्हणजे अंदाज नव्हता की हे म्हणजे बाबा नाही गेलो तर आपल्याला हे पण केक वगैरे आम्हाला त्यांनी कटिंग करून दिला, पण दुसऱ्यांचा टायमिंग असतो, बुक केलेला असतात, त्यांची पण ऑर्डर घेतलेली असते त्यांनी. एकच डेकोरेशन असतं पण नाव वेगवेगळं असतं. हे बघा, इथं आम्ही ड्रिंक वगैरे घेतली आणि गप्पा गोष्टी चालूच होत्या. आणि इथे सिंगर वगैरे आलेले असतात, ते हॅपी बर्थडे वगैरे तेच बोलतात. इथं अर्ध्या अर्ध्या तासाला असं बोललं जातं, ते स्वतः गातात. हा तिचा बड्डेचा केक आहे, तिच्या चॉईसवरती घेतला होता.
चालू आहे, चालू आहे.
तिच्या पप्पांना तर आवडलं नाही, ते जेवत जेवतच त्यांचं सॉन्ग चालू झालं. त्यामुळे आपल्याला उशीर होईल, त्याच्यामुळे मग तिचा बड्डे आम्ही साजरा करून घेतला. इथं तिच्या पप्पांनी दुसऱ्या हॉटेलमध्ये कसं आम्ही जातो ना तिथे ज्यावेळेस आपण केक कटिंग करतो, जेवण वगैरे झालं मग नंतर ते सॉन्ग लावतात. पण इथे कसं ते सिंगर स्वतः गात असल्यामुळे त्यांचा नियमच आहे, अर्धा अर्धा तासाला ते बोलतात. तर साडे दहा वाजले होते तरी आम्हाला केक कटिंग करायला. केक वगैरे कटिंग झाला आणि नंतर आमचं जेवण अर्धच राहिलं होतं, ते आम्ही जेवण वगैरे पूर्ण करून घेतलं. तिच्या पप्पांना ते म्हणजे थोडंसं नाराजच होते की तर डेकोरेशनचं पण आपलं म्हणजे पेमेंट तर द्यावंच लागलं, पण शेवटी एका असताना पण मुलगी खुश होती. केक वगैरे कापून झाला होता आणि त्याच्यानंतर तिला गिफ्ट द्यायची वेळ आली होती. मी तिला छोटं मोठं काहीतरी असं गोल्डच देते. तिला गोल्ड अजिबात आवडत नाही, पण तरीही मोठी झाल्यावर ते सगळं तिला लागणारच आहे, त्याच्यामुळे मी देते तिला. तर तिला मी फिंगर रिंग घेतली होती. ते म्हणते मम्मी घाल आणि लगेच काढ. तर म्हटलं हो बाळा, लगेच काढणार आहे. तर बघू शकताय तिला ही रिंग तर कशी वाटली रिंग तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मुलांचं तर खेळणं होतच नाही आहे, त्यांचं काही नाही आहे, बड्डे आहे काय नाही, बस जेवतील आणि जे खेळायला बाहेर येतील ना ते खेळतच राहतील, तेवढंच त्यांचा एन्जॉय. पण चला, त्यांना तिथं राहून पण नाही जमत. नंतर आम्ही घरी आलो, तिच्या अंकलनी पण केक आणले होते, ते पण कटिंग केले आम्ही घरी आल्यावर, ते पण कट करून तिचा बड्डे सेलिब्रेट केला. आणि नंतर मग तिचे अंकल आणि आंटी त्यांना केक वगैरे दिला. तर कसा वाटला हा माझा छोटासा बड्डे तर नक्की कमेंट करून सांगा. हे तिचे अंकल आणि आंटी आहेत. तर चला bye, thank you for watching my video, bye bye.